तर आत्र्यांची आपण अनुकरण करायचं म्हणून मी एक कविता केली होती ती कवितेचं प्रेमपत्र होतं त्याचे पुढे काय परिणाम झाला मी सांगत नाही सांगण्यासारखी नाही गोष्ट <laughs> कॉलेजेचे गेट कॉलेजेचे गेट झाली तिथे भेट घुसलीस मनात थेट देशील का मला डेट मी शिरा तू रवा मी शिरा तू रवा तू फुगा मी हवा मी शिरा तू रवा तू फुगा मी हवा तू पोळी मी तवा सांग तुला मी हवा तू तपकीर मी तू चिमूट तपकीर मी चिमूट मी शेंगदाणा तू कूट तू तपकीर मी चिमूट मी शेंगदाणा तू कूट मी दरोडा तू लूट मी में चिमूट मी में शेकदा तू मी दरोडा तू लूट जमेल का मी थूट तू धाक में छाती तू धाक मी छाती मी भूत मी भूत तू भानामती मी शनि तू साडे साथी जुळतील का नाती तू कोबी में गड्डा तू कोबी में गड्डा तू दारू मी अड्डा तू कोबी मी गड्डा तू दारो मी अड्डा तू रस्ता मी खड्डा तू गुटकी मी गिड्डा मी पेट्रोल तू गाडी मी पेट्रोल तू गाडी मी गवत तू काडी मी विजार तू नाडी जमेल का आपली जोडी तू हेल्मेट मी डोक तू हेल्मेट मी डोक मी बनियन तू भोक तू टूथपेस्ट मी खोक तू निर्भो करेल तू ढोल मी नव्हे वाजवायचा तू ढोल मी ताशा तू ढोल मी ताशा मी बेवडा तू नशा तू मिठाई मी माशा ठेवू का मी आशा